नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपले NEWS 24 तास महाराष्ट्रवर. मंडळी, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तुकारामांच्या सुंदर वचनाला अनुसरून छत्रपती संभाजीनगर शहरातील रांजणगाव येथील एका विद्यार्थिनीला तिच्या संकट काळात जयभद्रा प्राथमिक व माध्यमिक शाळेतर्फे तर आर्थिक मदत करण्यात आलीच, परंतु त्याचबरोबर शाळेतील शिक्षकांनी मुख्यमंत्री सहायता निधी मिळवून देत प्रेरणादायी उदाहरण समाजासमोर ठेवल्याची घटना घडलेली आहे. मला काय मिळेल अशा स्वार्थी वृत्तीच्या युगात गरजूंना यथाशक्ती मदत करण्याच्या भावनेने एका शाळेने एका विद्यार्थिनीला तिच्या अडचणीच्या दुःखाच्या काळात जी मदत केली आणि जी मदत मिळवून दिली ती खरोखरच प्रेरणादायी आहे. भौतिक साधनांच्या उपभोगातून मिळणाऱ्या सुखापेक्षा गरजू, गरीब, दुर्बल अशा विद्यार्थ्यांच्या अडचणीच्या, दुःखाच्या, समस्यांच्या काळांमध्ये मदतीचा हात देऊन त्या योगदानातून मिळणारे समाधान मोलाचे आहे, असं जयभद्रा विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी NEWS 24 तास महाराष्ट्राशी बोलताना या भावना व्यक्त केलेल्या आहेत. गरजू, आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांच्या अडचणी यांच्यामध्ये धावून जात त्यांना मदत करण्याचा ते शिक्षक, ती शाळा आणि ती संस्था बघितल्यानंतर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं जे गुरूंविषयी म्हटलं जातं त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. एका गरीब कुटुंबातील इयत्ता 5वी मध्ये शिकणारी विद्यार्थिनी अंगावर गरम पाणी सांडल्यामुळे गंभीररित्या भाजण्याची घटना घडली आणि त्या कुटुंबावर डोंगर कोसळला. ते कुटुंब आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर येथील रांजणगाव या ठिकाणी कामाच्या शोधात आलेलो होतं आणि या ठिकाणीच या कुटुंबाने वास्तव्य केलं. या कुटुंबात दोन जुळ्या मुली आणि एक मुलगा शिक्षणासाठी त्यांना रांजणगाव येथील नामांकित शाळा जयभद्रा विद्यालयामध्ये शिक्षणासाठी त्यांचा प्रवेश घेतला. सर्व काही ठीकठाक सुरू होतं. एक दिवस घरी सृष्टी पवार ही मुलगी आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली आणि तिच्या अंगावर उकळतं गरम पाणी पडल्यामुळे ती मोठ्या प्रमाणावर भाजली. काय करावं हे कुटुंबाला सुचेना आणि तिला बीड बायपास येथील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र यासाठी लागणारा जो खर्च होता तो आवाक्या बाहेर.
कुटुंब हतबल झालं. काय करावं हे कळेना. त्या परिवारातील आजीने शाळेत येऊन आपल्या अश्रू भरलेल्या डोळ्यांनी ही करुण कथा जेव्हा सांगितली, तेव्हा शाळेतील शिक्षकांच्या हृदयालाही पाझर फुटला. काय करता येईल, या परिवाराला कशी मदत मिळवून देता येईल, यावर विचारमंथन सुरू झालं. तसं बघितलं तर ही घटना घरी घडली, याच्याशी शाळेचा कोणताही संबंध नाही असं म्हणणारेही अनेक जण असतात, आपले हात झटकून देतात. मात्र शेवटी ती या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. या भावनेतून जयभद्रा विद्यालयातील सर्व शिक्षकांनी व जयभद्रा विद्यालयाचे मुख्याध्यापक कृष्णा दाभाडे यांनी पुढाकार घेत पवार कुटुंबियांना 18,000 रुपयांची मदत केली. फुल ना फुलाची पाकळी का होईना या भावनेतून ही मदत या विद्यालयाने करून समाजासमोर एक आदर्श ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु एवढ्यावरच या विद्यालयातील शिक्षक थांबले नाहीत, तर यातील काही शिक्षकांनी मुख्यमंत्री सहायता निधी मार्फत या कुटुंबियाला शक्य तेवढी मदत मिळवून देता येईल का यासाठी सुद्धा प्रयत्न केले. कोणतीही चांगली गोष्ट जर करायची असेल तर त्यासाठी परमेश्वर सुद्धा साथ देत असतो, याचा प्रत्यय या शिक्षकांना आला. मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाशी संपर्क करण्यात आला. मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाचे कार्यकारी अधिकारी, राज्याचे वैद्यकीय कक्ष प्रमुख श्री मंगेश चिवटे यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना देण्यात आली. परिवाराची आर्थिक परिस्थिती बेताची असून हा खर्च आवाक्याबाहेर असल्याचंही त्यांना सांगण्यात आलं. अवघ्या 2 तासांच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून संबंधित विद्यार्थिनी सृष्टी पवार हिच्या वैद्यकीय बिलामध्ये जास्तीत जास्त सवलत देण्यात यावी अशी सूचना करण्यात आली आणि त्यानुसार हाती आलेल्या माहितीनुसार उर्वरित 56,000 रुपयांच्या बिलामध्ये वैद्यकीय बिलांमधून 41,000 रुपयाची सूट देऊन केवळ 15,000 रुपये भरून डिस्चार्ज देण्याचा निर्णय हॉस्पिटलने घेतला असल्याचे कळालेले. शाळेने, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी गरजवंत विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी उचललेलं पाऊल निश्चितच हे अभिमानास्पद आहे. मदत करताना आम्हाला समाधान मिळाले. या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्या सोबत आहोत हे त्यांना जाणवून देणं महत्वाचं होतं, अशा भावना यावेळी जयभद्रा प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांनी न्यूज 24 तास महाराष्ट्राशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
शाळेच्या या स्तुत्य उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव जागृती झाली आहे, तसेच समाजाला एक सकारात्मक संदेश गेला आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिव श्री आबासाहेब जगताप आवरगावकर यांनी जयभद्रा विद्यालयातील सर्व शिक्षकांच्या या मदत कार्याचे कौतुक केले आहे. रांजणगाव व परिसरातील पंचक्रोशीत जयभद्रा विद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षकांच्या या प्रेरणादायी मदत कार्याची चर्चा व कौतुक होताना दिसत आहे. मंडळी, आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हाच भेटूया अशाच प्रेरणादायी आणि चांगल्या बातम्यांसोबत. मग शैक्षणिक असो, राजकीय असो की सामाजिक असो, NEWS 24 तास नेहमी तेच दाखवतं जे समाजासाठी विधायक आहे, ज्याची समाजाला गरज आहे, ज्यापासून समाज प्रेरणा घेतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही तेच दाखवतो जे इतर कोणी दाखवण्याची हिंमत करत नाही. तोपर्यंत मी सचिन माहोर आपली रजा घेतो. धन्यवाद.